मी पहिलं काम काय केलं असेल तर मी माझी मुलगी, जिचं नाळ मी दगडाने तोडलं, जिला मी गायच्या गोठ्यात जन्म दिला, 16व्या दगडाला नाळ तुटलं. पण एक लक्षात ठेवा बेटा, मानवता कुणाला म्हणतात, कशाला म्हणतात? मी बेहोश होती, बेहोशीत बाळ झालं होतं आणि सगळ्या गायी मोकळ्या केल्या होत्या. माझ्या अंगावरून पळावं, मी मरावं, माणसाने मारलं असं सिद्ध होऊ नये म्हणून. पण जेव्हा मला जाग आला ना, तेव्हा एक गाय, मला बेहोशीत बाळ झालं होतं, मुलगी झाली होती, आणि एक गाय माझ्या अंगावर उभी राहून सगळ्या गायींना हाकलत होती, हमरून हमरून मला उठवत होती. त्या गाईला मानवता कोणी शिकवली बाळा? म्हणून मगा सांगताना पोरग जय गोरक्षक, हा रे मी गायची पण आई आहे बेटा, कारण एका गायीने मला वाचवलं. मी तिचा गळा धरून रडले आणि तिला वचन दिलं, माय गाय असून माय झालीस, मी शेवटला रक्ताचं थेंब असेपर्यंत माय होईल. म्हणून मी हजारो लेकरांची माय आहे, पण 350 गायची आई आहे. आणि माझ्याकडल्या गाई दुधाच्या नाही बाळ, थकल्या भाकल्या गाई लोक हळद कुंकू लावतात ना हाकलून देतात रे. माझे लेकरं त्यांना उचलून आणतात ना सांभाळतात बेटा, कारण एका गाईला मी वचन दिलं होतं, तू गाय असून माय झाली.